महाराष्ट्रातील एकूण जरांगेच्या आंदोलनानंतर दोन समाजामधला विभाजन करण्याचं पाप सुद्धा या सरकारने केलं. हे काही लपून राहिलेलं नाही. एकाने मराठ्यांना हाताळायचं आणि एकाने ओबीसीना हाताळायचं, असं भांडण लावून दोघांची शेवटचा तो पाहिला 10% GR काय सांगितलं गेलं, आम्ही ओबीसीच्या हक्काचं काढलं नाही पण आम्ही मराठाला दिल्याशिवाय सोडलं नाही, म्हणजे दोन्ही आमच्या खाली या आणि आम्हाला मतदान करा. हा जो डाव होता ना, त्या डावात ते अपयशी ठरले, यशस्वी झाले नाही. ते जे प्रयत्न केलेत हे त्याचं फलित आहे. तुम्ही किती काळ लोकांना बनवणार आहात? आणि राहिला आहे आता ते जर devendra fadnavisवर आरोप करत असतील तर ते त्यांना माहीत त्याच्या मागची पार्श्वभूमी. आम्ही काही त्यांच्या जवळ त्या सगळ्या मुवमेंटमध्ये नाही आहोत, पण असं काही होत असेल तर याची चौकशी मात्र झाली पाहिजे. हा गंभीर विषय आहे. एखादा आंदोलन करता इतका गंभीर आरोप सत्ताधाऱ्यावर करतोय, उपमुख्यमंत्र्यांवर करतोय, हे या गंभीर प्रकरणाची चौकशी कोण करणार? न्याय कोणाकडे मागावं? आणि जे आरोप प्रत्यारोप करून त्या आंदोलनाला, जे आंदोलनातून मराठा समाजाच्या पदरी अपयश आलं, म्हणजे पदरी निराशा आली, त्यामधून त्यांनाच आता जरांगेंना जर त्यांचं आंदोलन आणि त्यांना संपवण्याचा सरकारकडून पुरस्कृत होत असेल तर मात्र उद्याच्या दृष्टीनं आंदोलन लोकशाही पद्धतीने करणं आणि न्याय मागण्याची जी मिळण्याची जी अपेक्षा असते, तर या देशात लोकशाहीलाच खड्ड्यात घालण्याचं काम सुरू झालं आहे सत्ताधाऱ्याकडून, हे आता स्पष्ट झालेलं आहे. आता जरांगे काय म्हणतायत मी तर फार काय ऐकलं नाही, कारण मी त्यांचं ऐकणं सोडून दिलं आहे, त्यामुळं मी काय फार काय ऐकत नाही. आम्हाला हे त्यांच्या विरुद्ध जे काही बोलणारे होते, दुसरा एक गट उभा केला पर्याय, हे आंदोलन मराठ्याच्या हक्कासाठी लढणारा आंदोलनाचा बिमोड करायसाठीच झालेला हा प्रयत्न आहे. कदाचित त्यांचा उद्रेक जो आहे तो त्यांच्या विरुद्ध जी काही माणसं उभी केली, पेरली गेली आणि ते आंदोलन मोडीत करायसाठी काय चाललंय सरकारचं आणि त्यांचीही बदनामी करायचं काम चाललं आहे, तर त्यामधून एकामेकाच्या आरोपातून कदाचित हे सत्य बाहेर येईल, सत्य येणार. आणि यातून ज्या पद्धतीनं यांचे वक्तव्य येत आहेत हे आत्ताच्या महायुती सरकारला खड्ड्यात घालणारच आहे, ते खड्ड्यात जातील. सरकार म्हणून त्यांचं समाधान करावं हे सरकारचं काम आहे, आमचं काम थोडी आहे. सीएमनी बंददार काय चर्चा केली, आता देवेंद्रजीवर त्यांचा आरोप असेल, सीएम साहेबावर आरोप असेल, तर त्यांनी त्याचं समाधान करावं की हे वस्तुस्थिती सांगावी की तुम्ही काही चुकीचं करताय, चुकीचं बोलताय, त्याला आधार नाही, कोण करायला जाणार? तुम्हीच हे सगळं उभं केलंय, तुम्हाला ते भोगावं लागणार. लोकांना फसवत राहिलात 5 महिने, मराठा समाजाला वेठीस धरलात 5 महिने. त्यावेळेस पहिल्याच वेळेस का आंदोलन तुम्हाला आज जे करता आलं ते त्यावेळेस का नाही करता आलं? तुमच्या घरातले माणसं पाठवत होतात त्यांच्याकडे, शासकीय वकील यंत्रणा कामाला लावली होती. हे सीएम साहेबांनाच विचारलं पाहिजे, तो GR काढला होता किंवा ऑर्डिनन्स काढला होता, तो का बदलला गेला? नाही नाही, आम्ही कोणाला, आम्ही विचारू ना हाऊसमध्ये, आम्ही हाऊसमध्ये विचारू. पण एक लक्षात तुम्ही आणलं पाहिजे, बंददार चर्चा आम्ही होतो काय, सरकार होतं ना, त्यांना काय आश्वासन दिलं त्यामुळे त्यांनी गुलाल उधळला. मग जे काही बंदद्वार चर्चेमध्ये ठरलं होतं त्याची पूर्तता करा, हे जरांगेची मागणी आहे. तर चुकलं काय?